नमस्कार, राजकीय संवाद चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजची एक खास ठळक बातमी हीच आहे की महाराष्ट्रामध्ये आता राजकीय भूकंप होणार आहे. आपल्यासाठी भूकंप काय नवीन नाही आहेत. महाराष्ट्राला भूकंप राजकीय नवीन नाही, तरीसुद्धा आता मोठा भूकंप होणार आहे असा दावा शिंदे गटाचे जे मंत्री आहेत उदय सामंत यांनी केलेला आहे की लवकरच ठाकरे सेना असू द्या किंवा शरदचंद्र पवार गटातले जे आमदार आहेत ते फुटणार आहेत, हे सगळे फुटून पुन्हा शिंदे गटात येणार आहेत असा खळबळजनक दावा त्यांनी केलेला आहे. त्या दाव्याचा पाठीमागचं अस्तित्व काय आहे हे त्यांच्याकडून जाणून घेतलं पाहिजे आपल्याला. पण मला असं वाटतंय की आपल्याला की महाराष्ट्रामध्ये भूकंप हे नवीन नसल्यामुळे ह्या नवीन बातम्या ह्या सारख्या सारख्या टाकल्या जात आहेत आणि ह्याच्यामुळेच आज महाराष्ट्रामध्ये जी कामं आहेत, जी बेरोजगारी आहे, जी कामधंदे लोकांना नाहीत, महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करतो, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला राहतात आणि फक्त आणि फक्त शिंदे गट असू द्या, भाजप असू द्या, ह्या लोकांना फक्त आपला सरकार चालवायचं आहे. तुम्हाला सरकार निवडून दिलं गेलं ते फक्त जनतेची कामं करण्यासाठी दिलेलं आहे. पण वेळोवेळी 5-5, 4-4, 3-3 महिने झाले की प्रत्येक 3-3 महिन्यांनी हीच बातमी असते की राजकीय भूकंप होणार आहे, ह्या गटातले 10 जण फुटणार आहेत, शिंदे गटातले 10 जण फुटणार आहेत, अजित पवारांचा गट मोठा होणार आहे, छोटा होणार आहे, परत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातील आमदार फुटणार. म्हणजे महाराष्ट्रामध्ये कामधंद्याचा, बेरोजगारीचा, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न राहतो सगळा बाजूला आणि नको त्या या गोष्टी बाहेर काढून सरकार चालवण्याचा प्रयत्न होतो आणि ज्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या गोष्टी बाजूला राहतात आणि यांच्या राजकीय भूकंपाच्या बातम्या बाहेर येतात आणि त्यांनी जे केलेले भ्रष्टाचार असतील, त्यांनी जे केलेली कामांचे अवहेलना असेल, विटंबना असेल, कामं न केलेली असतील, ही कामं न करता फक्त आणि फक्त लोकांना वेठीस धरायचं आणि त्यांच्यापर्यंत अशा बातम्या द्यायच्या आणि मेन कामापासून बाजूला राहायचं, एवढंच काम सरकार करतं की काय हे समजेना.